नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते आपल्या कोशातून बाहेर पडा या विषयावर. मंडळी, एक काळ असा होता की मुलाचे आईवडील असणं मोठं भाग्याचं समजलं जात होतं. तसं ते काही प्रमाणात आजही समजलं जात आहे, हा भाग वेगळा. आणि मुलगी पदरी असणं म्हणजे ओझं, जबाबदारी वगैरे लोकांना वाटायचं. पण समाजाच्या याच मनोवृत्तीनं आज मोठी समस्या निर्माण केली आहे. आज समाजातल्या मुलींची संख्या कमी झाली आहे. मी आमच्या समाजातलं उदाहरण देत असलो तरी प्रत्येक समाजामध्ये साधारणपणे अशाच प्रकारची परिस्थिती आपल्याला आढळते. माझ्या नात्यातली आणि जवळची काही उदाहरणं आहेत. एक मुलगा होमिओपॅथीमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेऊन डॉक्टर झाला आहे. घरचे उत्तम संस्कार आहेत, दवाखाना चांगला चालतो आहे, पण चाळीसगावसारख्या छोट्या गावात राहतो. आज जवळपास त्याचं वय 40 वर्षांचं झालं आहे, पण लग्न व्हायला तयार नाही. खूप प्रयत्न झालेत, अजूनही सुरू आहेत. दुसरा एक मुलगा औरंगाबादला हायकोर्टात वकील आहे. घरची शेती आहे, पण लग्न होत नाही. त्याचं वय वर्ष 35. आणखी एक मुलगा एका छोट्या गावात भिक्षुकी करतो. घरची परिस्थिती तशी चांगली, पण मुलगी मिळत नाही. माझ्या नात्यातला आणखी एक मुलगा संभाजीनगरला एका कंपनीमध्ये काम करतो, पण त्यालाही मुलगी मिळायला तयार नाही आणि बरीच प्रयत्न करूनही त्याचं लग्न व्हायला तयार नाही आहे. मंडळी, अशी अनेक मुलं आहेत. कोणी शेती करत आहे, कोणी अकाउंटंट आहे, कोणी शिक्षक आहे, कोणी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे. एक ना दोन, किती उदाहरणं द्यावीत. अनेक गावात हीच परिस्थिती आहे.
आता या सगळ्यांसाठी समाजात मुली नाहीत असं नाही. मुलींचं प्रमाण जरी कमी झालं असलं तरी मुली आहेत, पण मुलींच्या अपेक्षा खूपच वाढल्या आहेत. मुली शिकता आहेत आणि शिकलेल्या आहेत. लग्न झाल्यानंतर घर आणि संसार दोन्ही समर्थपणे सांभाळणाऱ्या कर्तृत्ववान मुली आहेत. पण तरीही अशा समंजस समर्थ मुलींची संख्या दुर्दैवानं कमी आहे असं खेदानं म्हणावं लागतं. मला या 4-5 वर्षांमध्ये मुलाचं लग्न, नातेवाईकांच्या मुलांची लग्न जमवताना हा अनुभव प्रकर्षानं आला. 10वी 12वी शिकलेल्या मुलींना नोकरीवाला मुलगा हवा असतो. पदवीधर मुलींचं तर विचारूच नका, त्यांना नोकरीवाला मुलगा तर हवाच, पण तो मुंबई, पुणे यासारख्या शहरात राहणारा असेल तर त्याला अधिक पसंती असते. तोही शक्यतो IT क्षेत्रात किंवा बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारा, कंपनीतला उच्चपदस्थ अधिकारी, चार्टर्ड अकाउंटंट, इंजिनियर असेल तर अशा मुलांना प्रथम पसंती असते. दुसरी गोष्ट म्हणजे तो जर नोकरी करणारा असेल तर त्याला पगार, म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर पॅकेज किती मिळतं हा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यांची तिसरी अपेक्षा म्हणजे मुंबई किंवा पुण्यात मुलाचा स्वतःचा फ्लॅट आहे का ही असते. आता जो मुलगा गावाकडून मोठ्या शहरात नोकरीसाठी आलेला असतो तो लगेच फ्लॅट कुठून आणि कसा घेणार? पुढचा प्रश्न असतो की घरात माणसं किती आहेत, बहिणींची लग्न झाली आहेत का, आई वडील आहेत का, ते मुलाकडेच राहणार आहेत का, इत्यादी इत्यादी. आता मला सांगा, लग्नापूर्वीच जर इतक्या अपेक्षा असतील तर ती मुलगी लग्नानंतर कशी वागेल? माझ्या मुलाचं स्थळ एका मुलीनं पसंत केलं होतं. तीही पुण्यातली IT कंपनीत नोकरी करणारी होती. आम्ही मुलासाठी नुकताच एक जुना फ्लॅट खरेदी केला होता. ती मुलगी आणि तिचा भाऊ, वहिनी वगैरे घर पाहण्यासाठी येऊन गेले. घर पाहून त्याने नाकं मुरडली. एवढं छोटं घर, यातच राहणार की दुसरं घेणार? आणि यात फर्निचर वगैरे तर काहीच नाही, मग कसं काय चालणार? जणू त्या मुलीला माझ्या मुलाशी नव्हे तर घराशी लग्न करायचं होतं की काय असं वाटलं.
त्यानंतर त्याचं पगाराचं पॅकेज कमी आहे, मग कंपनी बदलणार का, यासारखे प्रश्न त्या मुलीचे होते. अर्थात त्या मुलीचा माझ्या मुलाशी लग्नाचा काही योग आला नाही. नंतर एक मुलगी आली. ती म्हणाली, मला कसलीही अपेक्षा नाही आहे, त्यात मी आनंदानं संसार करीन. आज ती मुलगी माझी सून आहे. अशा मुली आणि त्यांच्या अपेक्षा. सगळ्या मुलींनी जर नोकरीवाल्या मुलाशी लग्न करायचं ठरवलं तर जी मुलं काही व्यवसाय करतात, स्वकर्तृत्वानं स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्याशी कोण लग्न करणार? सगळ्यांना पुणं मुंबईसारखी मोठी शहरच पाहिजे असतील तर छोट्या गावातल्या मुलांनी काय करायचं? घरचा मूळचा श्रीमंत असलेला, सगळी उत्तम पार्श्वभूमी असलेला मुलगा कोणीही करील, पण जो स्वकर्तृत्वानं पुढं येऊ पाहतो अशा मुलाशी मी लग्न करीन, त्याचा उत्कर्ष होण्यासाठी मी सुद्धा हातभार लावीन, असा विचार मुलींनी करायला हवा. त्यातच त्यांच्या कर्तृत्वाला सुद्धा वाव असतो, नाही का? जी मुलगी घरातली चार माणसं सांभाळायला तयार नसते तिच्याकडून समाजसेवेची आणि देशसेवेची अपेक्षा कशी करता येईल? फक्त हम दो हमारे दो एवढंच जिचं विश्व असतं किंवा तेवढ्याच विश्वाची जिची कल्पना असते ती विश्वव्यापक विचार कसा करू शकेल? म्हणून आज मुलींनी स्वतःभोवती जो एक त्यांच्या दृष्टीने चांगला वाटणारा पण अंतिमतः घातक असलेला कोश तयार केला आहे, त्यातून त्यांनी बाहेर पडण्याची आवश्यकता आहे. मंडळी, घरात मोठी माणसं असली तर घराला घरपण येतं. जसं मुलाबाळांनी भरलेलं घर शोभून दिसतं, तसं जर आजी आजोबा असतील तर ते घर समृद्ध वाटतं, भारदस्त वाटतं. अशा घरातल्या मुलांना पाळणाघरात ठेवायची वेळ शक्यतो येत नाही. आई त्यांना आजी आजोबांकडे सोपवून निर्धास्तपणे कामावर जाऊ शकते. एखाद्या वेळेस बाळाची तब्येत अचानक बिघडते, ते रडायला लागतं, काही केलं तरी शांत होत नाही. अशा वेळी तरुण अननुभवी आई घाबरून जाते, काय करावं ते तिला कळत नाही. पण अशा वेळी घरात सासू असेल तर तिचं अनुभवी मार्गदर्शन अशा वेळी कामाला येतं.
पण हे सगळं या मुलींना कोण समजावून सांगणार? खरं तर यात महत्त्वाची भूमिका मुलीच्या आईची असते. आईची बाळाशी जन्मापासून नाळ जोडलेली असते. आई आणि मूल यांच्यात त्यामुळे घट्ट जैविक आणि भावनिक नातं, ज्याला इंग्रजीमध्ये बॉन्ड असं म्हणतात, ते तयार होत असतं. त्यामुळं आई त्या मुलाला किंवा मुलीला जेवढं घडवू शकते तेवढं क्वचितच कोणी. जोपर्यंत मूल लहान असतं, मातीचा गोळा असतं, तोपर्यंत त्याला आकार द्यायचं काम आई करू शकते. आठवा श्यामची आई, आठवा शिवबाला घडवणाऱ्या जिजाऊ, स्वामी विवेकानंदांना घडवणाऱ्या भुवनेश्वरी देवी. अगदी याच पद्धतीनं आपण आपल्या मुलांना मुलींना घडवू शकतो. होऊ द्या आपल्या मुलाला मुलीला झाशीची राणी सावित्री, जिजाऊ, किरण बेदी, सुधामूर्ती, शिवाजी महाराज. ठेवा वेगवेगळ्या कर्तृत्ववान स्त्रियांची उदाहरणं आपल्या मुलीसमोर. नुसतं तोंडाभोवती स्कार्फ लपेटून काही होणार नाही. सांगा तिला परिस्थितीशी दोन हात करायला. बनवा तिला कणखर आणि समर्थ. द्या हिंमत तिला कष्टांचा सामना करण्याची. नका बनवू तिला नाजूक साजूक, तरच ती घडवू शकेल उज्ज्वल भारताची उद्याची पिढी. अमेरिकेचे माजी अध्यक्ष बाराक ओबामा यांची पत्नी मिशेल यांचा वाचलेला किस्सा मला आठवतो. एकदा बराक ओबामा आणि मिशेल वीकेंड साजरा करण्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले. तो हॉटेल मालक मिशेलला ओळखत होता. तो ओबामांजवळ आला आणि म्हणाला, मी मिशेल यांच्याशी खाजगीत थोडा वेळ बोलू शकतो का? ओबामांनी त्याला परवानगी दिली आणि त्या माणसाचं आणि मिशेल यांचं बोलणं झाल्यानंतर जेव्हा मिशेल ओबामांकडं परत आल्या, त्यावेळा ओबामांनी तिला विचारलं की ती व्यक्ती कोण आहे आणि ते तुला कसं ओळखतात? तेव्हा मिशेल म्हणाल्या, तो माझा वर्गमित्र आहे आणि त्याला माझ्याशी लग्न करायचं होतं.
ओबामा हसले आणि म्हणाले, बघ, तू त्याच्याशी लग्न केलं असतंस तर या हॉटेलची मालकीण झाली असतीस. यावर मिशेलने उत्तर दिलं, मी त्याच्याशी लग्न केले असतं तर तो हॉटेल मालक राहिला नसता, तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला असता. केवढा दुर्दम्य आत्मविश्वास. मंडळी, हा आत्मविश्वास ज्या दिवशी आपल्या मुलींमध्ये येईल तो सुदिन म्हणावा लागेल. म्हणूनच या निमित्तानं माझं सांगणं आहे आपल्याकडच्या मुलींना की त्यांनी आपल्या कोशातून बाहेर पडावं आणि यासाठी त्यांच्या पालकांनी, विशेषतः आईनं त्यांना मदत करावी. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। मेरे जीवन में चमका सवेरा, मिटा दिल से वो गम का अंधेरा। हरे खेतों में गाए कोई लहरा, हो यहाँ दिल पर किसी का ना पहरा। रंग बहारों ने भरा मेरे जीवन में, रंग बहारों ने भरा मेरे जीवन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में।
दिल ये चाहे बहारों से खेलूं, गोरी नदिया के धारों से खेलूं। चांद सूरज सितारों से खेलूं, अपनी बाहों में आकाश ले लूं। बढ़ते चलूं गाते चलूं अपनी लगन में, बढ़ते चलूं गाते चलूं अपनी लगन में। आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में, पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में। आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। मैं तोड़ूंगी बादल का आंचल, मैं तो पहनूंगी बिजली की पायल। छीन लूंगी घटाओं से काजल, मेरा जीवन है नदिया की हलचल। दिल से मेरे लहरें उठे ठंडी पवन में, दिल से मेरे लहरें उठे ठंडी पवन में। आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में।